मोठा विषय सध्या आहे अण्णासाहेब पाटील महामंडळाचा साईट चलणं हा विषय नाही, पण साईटच बंद आहे. 1.5 महिना झालं. महाराष्ट्र 1 लाख लोकांच्या वरील रोजगाराचा व्याज परतावा घेण्याचा विषय आहे. 1.5 महिना झाला असो कसली भारी साईट हे महाराष्ट्र शासन बंद झालंय का? का मराठ्यांना वेड्यात काढायचा कार्यक्रम चालू आहे? महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना सांगतोय की 1.5 महिना झालं अण्णासाहेब पाटील महामंडळाची वेबसाईटच बंद आहे. काही लोकांना क्लेम करायचे आहे, काही लोकांना LOI काढायचे आहे, काही लोकांच्या फायली घ्यायच्या आहेत, काही लोकांचं व्याज यायचे आहे. दीड दीड महिना जर अण्णासाहेब पाटील महामंडळ एवढ्या मोठ्या स्ट्रक्चरचं एकदाच ऑन the spot दीड दीड महिना जर बंद होत असेल तर हे मराठ्याच्या विरोधात काही कारस्थान तर नाही. त्यामुळे प्रत्येक मराठा समाज LOI कधी काढायचा आहे, हे कसं करायचं आहे, ते कसं करायचं आहे, कधी चालू होणार आहे, हे म्हणलंय. सगळ्यांना संभ्रमात आहे. कधी एकदा LOI चालू होतील ह्या गोष्टीचा सगळ्यांना संभ्रम आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्र शासनाला एक विनंती आहे, लवकरात लवकर अण्णासाहेब पाटील महामंडळाची वेबसाईट चालू करा. आमचा ते हक्काचं गोष्ट आहे आणि ते आम्हाला पाहिजे म्हणजे पाहिजे. हे तुम्ही बंद आहे वेबसाईट चालू करतोय म्हणून एवढे दीड दीड महिना होत नसते. कसली बी वेबसाईट आता ह्या नवीन काळामध्ये 2 दिवसामध्ये, 3 दिवसामध्ये, 4 दिवसामध्ये तयार होते. दीड दीड महिना होत नाही म्हणजे तुमचं काही गुपित कारस्थान तर नाही की?